Hi friends, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक आरोग्य विभागाच्या निकालाच्या संदर्भात महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवकचे जे तांत्रिक चाळीस प्रश्न आहेत त्याची तयारी करायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आरोग्य सेवक तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये चाळीस तांत्रिक प्रश्नांची तुमची तयारी होऊन जाईल. तर या ठिकाणी पहा, सार्वजनिक आरोग्य विभागाचे विभागानुसार निवड याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि आता काय झालं आहे, सर्व विद्यार्थी एकदम त्या वेबसाईटवर गेले, त्यामुळं ना वेबसाईट लोड होत नाही, म्हणजे मला वाटते क्रॅश झाली. पण ती आता संध्याकाळपर्यंत व्यवस्थित चालेल आणि मग आज संध्याकाळपर्यंत त्यांचे जे पी डी एफ आहेत त्या टप्प्याटप्प्याने अपलोड होतील आणि वेबसाईट व्यवस्थित सुरू झाली की आपल्याला त्या डाउनलोड करता येतील. त्याच्यापैकी ना एका पदाची पी डी एफ मला मिळालेली आहे पहा, ती आहे आणि इथं इथं स्पष्ट दिलं त्यांनी, अंतरिम निवड सूची व प्रतीक्षा यादी. पा Director of Health Services Pune सरकारी पुणे विभागाची कोणत्या पदाची, डेंटल हायजेनिस्ट या पदाची आहे. आणि मग ते कॅटेगरीनुसार त्यांनी इथं लावले पहा, जसं हे ओपन जनरलचा निकाल आहे, त्याच्याखाली हे पहा गुणानुक्रमे प्राप्त गुणांची यादी, असं व्यवस्थित त्यांनी ती माहिती दिलेली आहे एकाच पेजमध्ये तो, कारण जागा कमी होत्या या पदासाठी. ता सर्वच विभागाच्या ह्या डेंटल हायजेनिस्टचा निकाल लागलेला आहे. असं जेवढे काही ते पदं होते, मला वाटते पन्नास पंचावन्न काहीतरी पदं होते, त्या सर्वच पदांच्या अशा प्रोव्हिजनल जे सिलेक्शन लिस्ट आहेत त्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे इथं स्पष्ट दिले त्यांनी अंतरिम निवड सूची व प्रतीक्षा सूची, म्हणजे वेटिंग लिस्ट आणि प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट दोन्ही त्यांनी दिलेलं आहे. तर टप्प्याटप्प्याने ते अपलोड होतील, आपल्याला संध्याकाळपर्यंत वाट पाहावं लागेल. फार रात्री बारा एक वाजे वाजतासुद्धा चेक करावं लागेल, त्याला दुसरा कोणताही ऑप्शन नाही. म्हणजे मी असेल, तुम्ही असेल, वेबसाईटच चालत नसेल तर डाउनलोड करणार कुठून? मुलं मला फोन करतात की सर तुम्ही डाउनलोड करून आम्हाला द्या, वेबसाईटच चालत नाही तर मी तरी कुठून डाउनलोड करणार? ठीक आहे, तर अखेरीस निकाल जाहीर झालेला मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सार्वजनिक आरोग्य विभागाचा निकाल लवकरच लागेल आणि आचारसंहिता लागायच्या आतच लागेल, कारण त्यांना आचारसंहितेच्या आत निकाल लावून जॉईनिंगसुद्धा द्यायचे आहेत. तर हीच माहिती मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्यायची होती. ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्या सर्वांचं अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. तर थांबूयात मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.